करवीर तालुक्यातील सडोली दुमाला इथल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आठवडी बाजाराचं आयोजन करण्यात आलं होतं. या आठवडी बाजारात विद्यार्थ्यांनी विविध वस्तू आणि खाद्यपदार्थांची विक्री करण्याबरोबरच आर्थिक व्यवस्थापनाचे धडे गिरवले. करवीर तालुक्यातील सडोली दुमाला इथल्या प्राथमिक शाळेत आठवडी बाजाराचं आयोजन केलं होतं. पालकांच्या सहकार्यानं मुलांनी विविध पदार्थ आणि भाजीपाला विक्रीसाठी ठेवला होता. या मिनी बाजारमध्ये भाजीपाल्यासोबतच इडली, पाणीपुरी, भजी, पकोडे, भेळ, भडंग, अप्पे, डोसा, चिकी, नाचणीची आंबील, सरबत, बिर्याणी, पुरी भाजी, गुलाबजामुन असे विविध खाद्यपदार्थ विक्रीसाठी ठेवले होते. या पदार्थांवर खवय्यांनी चांगलाच ताव मारला. या आठवडी बाजारामध्ये 12,000 रुपयांची उलाढाल झाली. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना अर्थव्यवस्थेसंबंधी मूलभूत ज्ञान मिळालं. त्याशिवाय स्वावलंबनाचे धडे गिरवता आले. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षकांसह सरपंच अभिजित पाटील, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा माणिका भोसले, अमित कांबळे, रेश्मा कांबळे, सारिका देसाई, अलका गुरव, भीमराव केसरकर, शहाजी सुतार, MR. Kamble, Ashok Kamble, Sangram Patil, Ashwini Kamble, Bhausaheb Bhosale, Vikram Patil यांचं सहकार्य लाभलंय.